की गेल्या 3 मार्चला आपल्या विधानसभा 132चे आमदार राजन नाईक साहेबांनी या प्लॅटफॉर्मची पाहणी केली होती आणि नागरिकांना होणाऱ्या गैरसोयी जे आहे प्लॅटफॉर्मपासून जे ट्रेनमध्ये उतरायला अंतर जे होतं ते कमी करावं आणि गैरसोय होत होती. आपल्याबरोबर आहे भाजप मोर्चाचे सरचिटणीस आहेत. मी त्यांना विचारेन की गेल्या टायमापासून एक 15 दिवसाच्या आतमध्ये पाठपुरावा केल्यानंतर या कामाला सुरुवात झाली चांगल्या प्रकारची. काय सांगाल, कशा पद्धतीने पाठपुरावा होता आणि आमदारांचं कार्य कसं आहे?
नमस्कार. आपल्याला माहिती असेल, आपल्या चॅनलने ते दाखवलं होतं की गेल्या 3 मार्चला आपण 15 दिवस आधी आपले सन्माननीय आमदार नालासोपारा विधानसभेचे श्री राजन नाईक साहेब यांच्यासह आम्ही एका शिष्टमंडळाने या ठिकाणी भेट दिली होती आणि आम्ही दाखवलं होतं की या ठिकाणी प्लॅटफॉर्म नंबर 1 वरती जी रेल्वेचा जो ट्रॅक आहे आणि रेल्वेचा जो प्लॅटफॉर्म आहे याच्यामध्ये 18 इंच एवढा गॅप आहे आणि त्याच्यामुळे दुर्घटना होऊ शकतात. महिलांना, ज्येष्ठ नागरिकांना यांना चढण्या उतरण्यासाठी अतिशय त्रास होत होता. याची दखल घेत आम्ही स्टेशन मास्टरांची भेट घेतली होती. स्वतः आमदार साहेब त्याच्यामध्ये होते आणि त्यांनी स्वतः भेट घेऊन त्यांना सांगितलं, सूचना केल्या होत्या की तात्काळ या ठिकाणी या प्लॅटफॉर्मची हाईट वाढवली पाहिजे आणि जेणेकरून नागरिकांना चढताना आणि उतरताना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, त्या संदर्भात सूचना केल्या होत्या. आणि आज आपण बघू शकता त्याचं काम सुरू झालेलं आहे आणि या ठिकाणी या प्लॅटफॉर्मची हाईट वाढवली जात आहे. जी 18 इंचची हाईट होती ती आता कमीत कमी 4 ते 5 इंच एवढी ठेवण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी दुर्घटना होण्याचं प्रमाण देखील कमी होणार आहे. आपल्याला आपल्या माध्यमातून मला एक सांगायचं आहे की अशा प्रकारे आमदार ज्या वेळेला अशा छोट्या छोट्या गोष्टीवरती लक्ष देतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने वसई विरारमध्ये परिवर्तन झालं आहे आणि खऱ्या अर्थाने वसई विरारमध्ये चांगलं काम हे आपल्या माध्यमातून होत आहे हे दाखवण्यासाठी आपल्याला कुठलं उदाहरण घेण्याची गरज नाही.
साहेब, काय सांगाल की नालासोपारा वसई विरारमध्ये फार लोकवस्ती आहे आणि प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती वॉशरूमची व्यवस्था नाही, त्यामुळे 1-1.5 तास जो प्रवास करणारा प्रवासी आहे त्याला पुष्कळ त्रास होतो, कारण चर्चगेटला बसणारा प्रवासी नालासोपारा उतरतो तर त्याला वॉशरूमला जाण्याची आवश्यकता असते. यासाठी कशा पद्धतीने पाठपुरावा करला पाहिजे?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या ठिकाणी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती फक्त वॉशरूम आहे, बाकी कुठल्याही ठिकाणी वॉशरूम नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या गोष्टीसाठी सातत्याने मागणी करणार आहोत की प्रत्येक प्लॅटफॉर्मवरती किमान एक वॉशरूम असणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या नागरिकांना प्रवास करून आल्याच्या नंतर त्याला त्या वॉशरूमचा वापर करता येईल. त्याचबरोबर स्वतः आमदार साहेब एवढे यामध्ये पाठपुरावा करणार आहेत की प्रत्येक वॉशरूम हे क्लीन आणि हायजेनिक असलं पाहिजे, जेणेकरून महिला असतील, पुरुष असतील, जे कोणी त्या वॉशरूमचा वापर करतील त्यावेळेला त्या वॉशरूममध्ये गेल्यानंतर त्यांना कुठल्याही प्रकारचा वास, दुर्गंधी या सगळ्या गोष्टी इथून पुढे तरी नालासोपारा वसई विरारमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाहीये आणि स्वतः आमदार साहेब त्यासाठी पाठपुरावा करणार आहे.
आता बघा, प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरती जी रेल्वे आलेली आहे, लेडीज लोकांना त्रास होत होता उतरायचा आणि त्यामध्ये जो गेल्या 3 तारीखला जे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला होता, ताई, कोण बोलणार का प्लॅटफॉर्मच्या उंचीविषयी? उंची कोण बोलणार का? कोण बोलणार आहे? उंची आता वाढली आहे, तुम्हाला उतरायला त्रास होतो का काय होतंय?
हाँ, अभी सही.
हाँ, अभी सही है ना? ये 3 तारीख को आमदार ने उनको शिकायत की थी रेलवे से कि हाँ, बहुत नीचे था, लेडीज लोग को उतरने के लिए तकलीफ हो रही थी.
हाँ, बहुत नीचा था. लोग को बहुत तकलीफ है.
अभी कैसा आपको तकलीफ हो रही है?
अभी नहीं, नहीं.
और प्लेटफॉर्म पे क्या सुविधा बाकी है?
बहुत सारी सुविधा बाकी है.
मैडम, कौन सी सुविधा बोलो? 3 तारीख को हम लोग ने ये दिखाया था कि प्लेटफॉर्म की ऊंची बढ़ाना चाहिए, लेडीज लोग को उतारने के लिए बहुत तकलीफ हो रहा है.
हाँ.
तो 3 तारीख के बाद उसको लेटर देने के बाद उसका कामकाज की शुरुआत हुई है. आमदारों ने तुरंत बहनों का प्रॉब्लम हो रहा है वो सॉल्व करने के लिए कोशिश किया. जो 18 फुट ऊंची थी वो कम कर दी है.
ये ठीक किया आपने, लेकिन एक्चुअली क्या है कि जो बुजुर्ग लोग रहते हैं उनको उतरने चढ़ने में जो प्रॉब्लम आती है, तो यहाँ से ये थोड़ा सा इजी हो गया है, वरना कैसे भी चलना कूदना वैसा होता था.
बहुत सारे वॉशरूम के प्रॉब्लम है. आपको लग रहा है क्या वैसे?
हाँ, वो भी एक है सर, इधर है, लेकिन अभी यहाँ पे पता नहीं कि क्या कंडीशन अभी क्लियर हुआ है कि नहीं, because मैं अभी तक विजिट नहीं की हूँ, बट होना चाहिए सारी चीजें.
हर हाँ, हर प्लेटफॉर्म पे वॉशरूम नहीं है, बहुत सारे अच्छे प्लेटफॉर्म नहीं है, सुविधा नहीं है यहाँ पे, तो आपकी क्या कहना है?
डेवलपमेंट में नहीं है, नहीं है, नहीं है. होना चाहिए, ये जितना जल्दी हो सके उतना जल्दी होना चाहिए कि ताकि सबको प्रॉब्लम्स ये रिसॉल्व हो. अभी देखो यहाँ पे भी नालासोपारा इतना रश होता है कि लोगों को उतरने के लिए भी मतलब इतना ज़्यादा प्रॉब्लम होता है, बेचारे लोग ठीक से जाते भी नहीं है. एक तो मेरा ही खुद का एक्सीडेंट होते होते बच गया था यहाँ पे.
ओके. काही बहिणींचं असं म्हणणं आहे की ह्या प्लॅटफॉर्मला जास्त गर्दी असल्यामुळे आणि काही सुविधा नसल्यामुळे ॲक्सिडेंट, अपघात बरेचसे होण्याची शक्यता होती आणि आता प्लॅटफॉर्मची उंची वाढल्यामुळे अपघाताचं प्रमाण कमी होईल आणि आमच्यासाठी ते सोयीस्कर झालेलं आहे. काय सर सांगाल, आताच तुम्ही एक प्रतिक्रिया ऐकली होती.
आपल्याला जसं मी सांगितलं आहे की जे कामं आपण रेल्वे संदर्भात असतील, महापालिका क्षेत्रातले असतील, ज्या ज्या स्तरावरची जी कामं आहेत, आमदार साहेब दर आठवड्याला आढावा घेत आहेत. ज्या ज्या ठिकाणी समस्या आहेत त्या त्या ठिकाणी स्वतः पोचत आहेत, त्या त्या ठिकाणी स्वतः पाहणी करत आहेत, त्या त्या अधिकाऱ्यांना निर्देश देत आहेत. अशा प्रकारे काम आज वसई विरारमध्ये सुरू आहे. वसईचे आमदार असतील, नालासोपाऱ्याचे आमदार असतील, आपण पाहू शकता सर्वत्र ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या त्या ठिकाणी पोचून त्या त्या ठिकाणी समस्या सोडवण्यासाठी आज आपले दोन्ही आमदार तत्पर आहेत. त्याचं एक उदाहरण तुम्ही बघितलं असाल तर 10 दिवसा अगोदर या ठिकाणी व्हिजिट झाली होती आणि आता प्लॅटफॉर्मची हाईट चालू झालेली आहे, वाढवण्याचं काम सुरू झालेलं आहे.
साहेब, प्रवासी जे आहेत, रेल्वे प्रवासी आहेत, त्यांना काय आवाहन कराल? त्यांच्या जर तक्रारी असतील तर कुठपर्यंत पोहोचवलं पाहिजे?
त्यांना सगळ्यांना मी विनंती करेल, रेल्वे प्रवाशांना, आमच्या रेल्वे प्रवाशांची एक कमिटी देखील आहे, त्या कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना तुम्ही संपर्क करू शकता, सल्लागार कमिटीला. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यालयामध्ये, वसई विरारमध्ये ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आहे त्या ठिकाणी जाऊन आपली तक्रार नोंदवू शकता. ती नोंदणी करून त्या त्या ज्या स्तरावरती सोडवण्याचा प्रयत्न आपले लोकप्रतिनिधी हे करतील, मी आपल्याला या माध्यमातून आश्वासित करतो.
नक्कीच. आपल्याबरोबर ॲडव्होकेट सतीश भोंडवे होते. त्यांनी सांगितले की प्रवाशांच्या कुठच्याही समस्या असल्या त्या आमदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी वसई विरार ज्या भागामध्ये.
भाजपचे जिथे जिथे संपर्क कार्यालय आहे तिथे संपर्क करा आणि प्रवाशांच्या ज्या काही समस्या आहेत त्याच्यावरती निवारण करण्यासाठी आम्ही नक्कीच तत्पर आहोत. गेली 10 दिवसामध्ये आमदारांनी पाठपुरावा करून प्लॅटफॉर्मची उंची वाढवण्याचं काम सुरू केलं आहे. त्याचबरोबर पाठपुरावा करून वसई विरार नालासोपारा ह्या परिसरामध्ये जे प्लॅटफॉर्मवरती स्वच्छतागृहाची कमतरता आहे ती लवकरात लवकर कमी करण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून लवकरात लवकर त्या सुविधा उपलब्ध करून देऊ की आमच्या भगिनींना किंवा आमच्या प्रवाशांना कधीही त्रास होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईव्ह Prabhat Samachar.